नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, आपण शेवंती उत्पादक शेतकरी आहात आणि शेवंती पिकावरती महत्त्वाचा येणारा जो करपा आहे, निश्चित तुम्ही दाखवलेल्या फोटोमध्ये सुद्धा बघितला असाल की येणारा जो करपा आहे तो हा कंट्रोल कशा पद्धतीने करणं आहे. छोटासा स्प्रे आहे आणि महत्त्वाचा आहे की तो आपण सर्व पिकांवरती करू शकतो. त्यासाठी निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्णपणे शेवटपर्यंत बघायला लागणार आहे. आणि अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ही जी फवारणी आहे, ही जी आपली अजून पिकं जी असतील, अर्थात टोमॅटो असेल, काकडी आहे, कारली आहे, मिरची आहे, दोडका आहे, भोपळा आहे, फुलशेतीमध्ये शेवंती, पर्पल, झेंडू जी काही पिकं असेल त्या सर्व पिकांवरती हा चालणारा स्प्रे आहे. त्यामुळे आपल्याला ही माहिती शेवटपर्यंत बघा आणि निश्चितच समजून घ्या. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी जे काम करायचं आहे ते निश्चित या ठिकाणी हायड्रोजन पॅरॉक्साईड या ठिकाणी 5 ml प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला स्प्रे करून घ्यायचा आहे. लिटरला 5 ml म्हणजे 20 लिटरचा पंप आहे तर पंपाला 100 ml spray करत असताना जे आपलं पूर्णपणे जे शेत आहे या ठिकाणी तार, काठी, बांबू, माती, तंगूस, सुतळी, तार जे काही असेल ते पूर्णपणे बाग क्लीन करायचं आहे. आणि क्लीन करत असताना जे आपल्या शेजारचे जे बांध दिसत आहेत, म्हणजे आपल्या या ठिकाणी कडेला जो आपण आता गवत दिसतंय पहा, त्या गवताचा जो बांध म्हणतो आपण किंवा चारही बाजू, त्या चारही बाजूला तुम्हाला त्या ठिकाणी तो स्प्रे करून घ्यायचा. म्हणजे असणारे जे फंगस आहे ते जीवाणू म्हणतो आपण त्याला, अर्ली ब्लाईट म्हणतो, तो येणारा जो फंगस आहे त्या ठिकाणी तो स्टॉप झाला पाहिजे. हायड्रोजन पॅरॉक्साईडने पूर्णपणे बाग धुवून काढायचा आहे. म्हणजे बाग आपण जशी एखादी जखम झाल्यानंतर बाग जखम धुवून काढतो, जी घाण आहे ती निघून जाते, त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी हायड्रोजन पॅरॉक्साईडने बाग तो धुवून काढायचा आहे. सकाळी तो स्प्रे करायचा आहे आणि संध्याकाळी ट्रायकोडर्मा सुडोमोनास आणि बॅसिलस सबटिलस हे जीवाणू आहेत, बॅक्टेरिया आहेत, ते फंगस विरोधक काम करत असतात, म्हणून ते आपल्याला त्यासाठी द्यायचं आहे. आणि जर आळीचा प्रादुर्भाव कुठेतरी जाणवतोय किंवा वाटतोय आपल्याला तर त्या ठिकाणी व्हर्टिसिलियम मेटारायझम बेवेरिया म्हणजे आपण VBM म्हणतो त्याला, त्याची फवारणी घ्यायची. म्हणजे ते तिन्ही पण औषध एकत्र, ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस सबटिलस आणि व्हर्टिसिलियम मेटारायझम बेवेरिया म्हणजे 4 औषध, त्याच्यामध्ये स्टिकर नाही काय नाही, ते आपल्याला 5 ते 6 पंपाला, 7 पंपाला या ठिकाणी ते वापरून घ्यायचे. तर त्या पद्धतीमध्ये हे ॲप्लिकेशन करा, ही फवारणी करा आणि निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये जो असणारा करपा आहे शेवंतीला, मूळ करपा येणार आहे त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण करायचं आहे. निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा आहे. निश्चितच मित्रांनो आवडली असेल आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा आणि विशेष म्हणजे लाईक करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, कारण बरेचशा शेती संदर्भातले, फुल शेतीतले म्हणा किंवा व्हेजिटेबल म्हणजे अर्थात भाजीपाला पिकातले बरेचसे व्हिडिओ आपले येत असतात आणि तुम्ही पण त्यामध्ये तुम्हाला काही ना काहीतरी गोष्टी शिकायला मिळतील, त्यासाठी निश्चितच फॉलो करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.